कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना Shreepur तालुका माळशिरस येथे सुधाकरपंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण. कारखान्याच्या दहा हजार टन विस्तारीकरण गाळप पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ. केंद्र सरकार देशातील पंधरा साखर कारखान्यांना मदत करणार असून त्यात कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीपूरचा समावेश व्हावा यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात येईल अशी गवाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या वतीने मुख्यमंत्री निधीसाठी एक कोटी रुपयांचा धनादेश देण्यात आला. कार्यक्रमास राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, आमदार दिलीप सोपल, पालकमंत्री जयकुमार गोरे, कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक, उमेश मालक, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामभाऊ सातपुते, संजय मामा शिंदे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार नारायण पाटील, राजेंद्र राऊत, रणजित भैया शिंदे, शहाजी पाटील, दीपक साळुंके, कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी, संचालक मंडळ, कारखान्याचे सभासद व पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.